नमस्कार. आता पुन्हा एकदा ऐश्वर्या लबाडी करून आता रणदिवेंच्या घरात आलेली असते. आता घरात आलेली ऐश्वर्या ही रणदिवेंना बरोबर पचलेली नसते. सगळेच रणदिवे आता तिच्या विरोधात असतात. तरीसुद्धा सुमित्रा गोड बोलून जानकीला सांगते, जानकी आता आपल्याला एक काम केलं पाहिजे, काहीतरी करून ह्या ऐश्वर्याला आता सध्या तरी घरी घेतलं पाहिजे, नंतर आपण तिला पुन्हा एकदा घराबाहेर काढू, पण त्यासाठी आपल्याला आता तिला घरी घ्यावं लागेल, तरच आपला सारंग बरा होईल. आता जानकीचा नाईलाज असतो. जानकी म्हणते, काही हरकत नाही आई, आई एक काम करा, तुम्ही माझ्याबरोबर आहात हे ऐश्वर्याला कळता कामा नये. मी तुम्हाला उलट बोलेन, तुम्ही माझ्यावर रागवायचं आणि मी तुम्हाला रागवेन, तेव्हा पण तुम्ही रागवायचं. आपण एकमेकींच्या विरोधात आहोत असंच ऐश्वर्याला कायमस्वरूपी वाटलं पाहिजे आणि अशाच विरोधात राहून सुद्धा आपण गोडी गुलाबीने ऐश्वर्याला घराबाहेर काढण्यासाठी प्रयत्न करूया आणि लवकरात लवकर आपण ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवून या घराबाहेर पुन्हा एकदा काढूया. हे ऐकल्यावर आता सुमित्राला खूपच आनंद होतो. सुमित्रा म्हणते, बरोबर बोलली जानकी, मला सुद्धा तुझ्याकडून हेच अपेक्षित होतं. त्यामुळे आता जानकी आणि सुमित्राने हात मिळवणी केलेली असते की ऐश्वर्याला आता घराबाहेर काढायचं आहे. आता दोघीही त्या कामाला लागतात. आता सुमित्रा आणि जानकीने ठरवून आता सगुणाला घराबाहेर काढलेले असते, सगुणाला नोकरीवरून काढलेले असते आणि दोघींचंही ठरलेलं असतं की आता सगुणाला केवळ आणि केवळ फक्त ऐश्वर्याला घराबाहेर काढण्यासाठी घराबाहेर काढलेलं आहे. आणि आता या दोघीही ह्या ठरवल्यानंतर बाहेर येतात आणि त्यानंतर आता सगळ्याच जणी किचनमध्ये जमलेल्या असतात. त्यावेळी आता सुमित्रा म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, आजपासून सगुणाला कामावरून काढून टाकलेलं आहे आणि घरातली जी काही कामं असतात ती तिघे सगळे मिळून आपण करूया. आता हे ऐकल्यावर ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या विचारात पडते, सगुणाला कामावरून काढून टाकलेलं आहे म्हणजे मला आता घरातली कामं करावी लागतील. पण ऐश्वर्या मनात ठरवते, आपल्याला ह्या घरात राहायचं असेल तर आपल्याला आपण चांगुलपणा टिकवूनच ठेवला पाहिजे. आपण किती चांगलं आहोत हे या घरातल्या लोकांना दाखवायला पाहिजे. आता ऐश्वर्या नाटक करायला तयार झालेली असते. आता ऐश्वर्याचाच काटा काढण्यासाठी सगुणाला काढलेलं असतं हे ऐश्वर्याला माहिती नसतं. आता ऐश्वर्याला सांगितलं जातं, ह्या शेणाच्या गोवऱ्या करायच्या आहेत. ऐश्वर्या म्हणते, करेन ना, काही हरकत नाही. आता शेणाच्या गोवऱ्या करण्यासाठी ऐश्वर्याला सांगितलं जातं. ऐश्वर्या जाऊन शेणाच्या गोवऱ्या बनवायला लागते. शेणामध्ये हात घालतात ऐश्वर्याला एकदम वास शेणाचा येतो आणि तिला उलटी झाल्यासारखं होतं. आता ऐश्वर्या म्हणते, शी बाई, कशा करायच्या या गोवऱ्या? आता आपल्याला चांगुलपणा दाखवायचा असेल तर हे करावंच लागेल. आता ती गोवऱ्या करत असते, तेवढ्यात जानकी तिथे येते. जानकी असते. जानकी म्हणते, हे बघ, एक लक्षात घे, हे शेण आहे शेण, आतापर्यंत तू नुसती माती खाल्लीस, माती. आता तुझ्यावर शेण खायची वेळ आलेली आहे आणि लवकरच तुला हे शेण सुद्धा खावं लागेल. अगं, तुझी लायकी नाही चांगलं वागण्याची आणि तू चांगलं वागण्याचं जे काही नाटक करतेस ना ते मला चांगलं माहिती आहे आणि तुला या घरात ना बाहेर काढेन तेव्हाच मी जीवाला शांतता लाभेल. आता हे ऐकल्यावर ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्या म्हणते, काय बाहेर काढशील? अगं, बाहेर काढणे तुझ्या शक्यच नाही. आता मी बरोबर आईना घोळात घेतलेली आहे. आता ऐश्वर्याला कोण सांगणार, आईना तर घोळात जानकीने घेतलेले आहे. आता जानकी ऐश्वर्याचे कसे 12 वाजवेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.